yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. लाडक्या बहिणींचा सोलापुरात होणार जंगी कार्यक्रम, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोलकाता प्रकरण, बदलापूर प्रकरण आणि आता मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्याचे प्रकरण यामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले असताना तेवढ्याच ताकदीने लाडकी बहीण योजनेचे जिल्ह्या जिल्ह्यात कार्यक्रम घेऊन वातावरण बदलण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे 14 सप्टेंबर रोजी Solapur दौऱ्यावर येत असून होम मैदानावर तब्बल 40,000 लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत हा सोहळा केला जाणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विविध अधिकाऱ्यांकडे या सोहळ्याची जबाबदारी वाटून दिली आहे. एसटी बसेसमधून महिला लाभार्थींना घेऊन येणे तसेच त्यांना जेवण नाश्तासह पुन्हा सोडण्याची जबाबदारी तहसीलदारांवर देण्यात आली आहे. बांधकाम विभागाच्या माध्यमातून कार्यक्रमाच्या ठिकाणी भव्य शामियाना उभारला जाणार आहे. तर महापालिकेकडे पार्किंग, पाणीपुरवठा आणि साफसफाई याची जबाबदारी आहे. सुमारे 400 एसटी बसेस या ठिकाणी बुक केल्या जाणार आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या या कार्यक्रमाकडे राजकीय नेत्यांचे देखील लक्ष लागले आहे. 18 ते 20 सप्टेंबर दरम्यान सोलापुरात होणार कीर्तन महोत्सव, अपर्णा सहस्त्रबुद्धे यांची माहिती. सलग 3 दिवस Solapur शहरात पाऊस झाल्यामुळे रस्त्यांची झाली चाळण. गणरायाच्या आगमनापूर्वी खड्डे बुजवण्याची महापालिकेसमोर मोठी जबाबदारी. केंद्रीय मंत्रिमंडळाने तब्बल 14,000 कोटी रुपयांच्या शेतकऱ्यांच्या योजनांना दिली मंजुरी. उत्तर Solapur तालुक्यातील प्राथमिक शिक्षक राहुल सुरवसे आणि अकलूजमधील सदाशिव माने विद्यालयाचे तात्यासाहेब काटकर यांना शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. 5 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण. नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले. मराठवाड्यात जिकडे तिकडे अतिवृष्टी. अनेक घरांचे तसेच शेती पिकांचे झाले नुकसान. 12 जणांचा मृत्यू.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
लाडकी बहीण योजनेसाठी देण्यात आली मुदतवाढ. आता सप्टेंबरमध्येही महिलांना योजनेत नोंदणी करता येणार. भाजप 51 दिवसांमध्ये 10 कोटी सदस्य नोंदणी करणार. सोलापुरातील कुमठे येथील SPM polytechnic कॉलेजमध्ये आजपासून 4 दिवस व्याख्यानमाला. Solapur झेडपीचे नवे CEO Kuldeep जंगम यांनी सुरू केल्या विविध ठिकाणी भेटी. आरोग्य आणि स्वच्छतेवर भर देणार असल्याचे केले जाहीर. आंध्र प्रदेशातील 6 जिल्ह्यांमध्ये महापूर. NTR, Guntur, Krishna, Elur, Palnadu, Bapatla आणि प्रकाशम जिल्ह्यात कृष्णा नदीला पूर. आज पुन्हा मराठवाड्याला विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याचा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. गणेशोत्सवाच्या तोंडावर ST कर्मचाऱ्यांनी पुन्हा उपसलं आंदोलनाचं हत्यार, प्रवाशांचे हाल. शरद पवार आज डाव दाखवणार. 10 वर्षांनी कोल्हापूरच्या गैबी चौकात घेणार सभा. 2 बडे मासे शरद पवार गटात करणार प्रवेश. मनमाड इंदूर रेल्वेमार्गाला केंद्राचा ग्रीन सिग्नल. 30 नवीन स्थानकं, 1000 गावांना लाभ होणार, 18,000 कोटींचा निधी मंजूर.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची TV, water purifier आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची TV, water purifier आणि फ्रीज.
सलमान खानसोबत कनेक्शन असल्याने प्रसिद्ध गायक AP ढिल्लोंच्या घराबाहेर लॉरेन्स बिश्नोई टोळीने केला गोळीबार. सुमित अंतिलने रचला इतिहास. पॅराऑलिम्पिकमध्ये 68.55 मीटर भालाफेक करत पटकावलं सुवर्णपदक. राजस्थानमधील बारमेरमध्ये हवाई दलाचं मिग-29 विमान कोसळलं. त्यानंतर मोठा स्फोट होऊन भीषण आग. स्वामी रामगिरी महाराजांचे आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावरून काढून टाका, हायकोर्टाचे मुंबई पोलिसांना आदेश. भाजपचे लोक फार भित्रे आहेत, 2 दिवस थांबा, त्यांची मोठी पोल खोलणार, प्रकाश आंबेडकर यांचा दावा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
काँग्रेस सत्तेत आल्यास राहुल गांधी 100% पंतप्रधानपदाचे दावेदार, अभिषेक मनु सिंघवी यांची प्रतिक्रिया. विनय कोरे शांतीत क्रांती करणारे व्यक्तिमत्व, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे यांच्यावर जोरदार स्तुतीसुमने. नारायण राणे म्हणाले, शरद पवार या वयात गाडी आणि पेट्रोल घेऊन फिरतात, उद्धवची लायकी नाही मोदींना बोलण्याची. लोकशाही व्यवस्थेत सहकारी संस्थांचं मोलाचं योगदान, सहकारी संस्थांचं बळकटीकरण आवश्यक, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे मत. मुसळधार पावसामुळे बीडचं माजलगाव धरण शून्यावरून थेट 18 टक्क्यांवर, 31,000 क्युसेकने पाण्याची आवक सुरू.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.